श्री संत बाळूमामा बघा नंबर सहा नंबर पंधरा कारभारी राहुल दादा वाघमोडे. ही पालखी करमाळ्या तालुक्यात सोगाव म्हणून आहे भक्तांनो, आणि त्या गावामध्ये आज हे मेंढी माऊलीची कात्रण आहे पंधरा नंबर पालखीची, आणि त्या पालखीमध्ये आपण आता निघालेलो आहे. बोला जय बाळूमामा, जय जय बाळूमामा. बाळूमामाच्या नावाने चांग भले, जय बाळूमामा.
चांग जय बाळूमामा.
भक्तांनो, आज जीवर पार करताना हे सद्भक्त आपल्याला भेटलेलं आहे आणि पालखी क्रमांक पंधरा कारभारी राहुल दादा वाघमोडे ही पालखी करमाळा तालुक्यात सोगाव या ठिकाणी कात्रण सोहळा आहे आणि या सद्भक्तांनी आपल्याला वाट दाखवलेली आहे. हुन हुन गाठ पडलेली आहे आणि हुन वाट दाखवतोय. आपण त्यांचं नाव जाणून घेऊया. बोला जय बाळूमामा. आपलं नाव सांगा.
मी करमाळा तालुका बाळवणी गावातील बाबासाहेब बालचंद्र कोपनर, बाळूमामाचाच भक्त आहे.
हा हा, जय बाळूमामा.
हा, जय बाळूमामा.
बाळूमामा बघा नंबर पंधरा कारभारी राहुल दादा वाघमोडे या पालखीमध्ये आपण आलेलो आहे भक्तांनो. या ठिकाणी आलेलो आहे आपण. बोला जय बाळूमामा. घराणे.
जगामध्ये ब्रह्मणीचे उघडे, जगामध्ये ब्रह्मादिसे उघडे.
एकच धागा नाना कपडे, म्हणे लक्षाधानी ऐक चांग देवा.
Hello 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 hello. आपण ऐकत आहात सुश्राव्य संतवाणी श्री सद्गुरू बाळूमामा भजनी मंडळ आदमापूर सादर करते हरिभक्तपरायण वासंती घोरपडे आणि सह आहेत हरिभक्तपरायण नारायण दाभोळे, वाघापूर, जिल्हा कोल्हापूर येथून या ठिकाणी आम्हाला बोलावल्याबद्दल बघा नंबर पंधराचे सर्व कारभारी आणि सर्व कर्मचारी यांचं मी आभार मानतो. या अभंगवाणीसाठी बघा नंबर नऊ कारभारी अप्पा माळी यांच्याकडून पाचशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे आणि उद्योगपती बाळासाहेब शिंदे बारामती यांच्याकडून पाचशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. यांचं भजनी मंडळाच्या वतीनं मी सहर्ष स्वागत करतो आणि आभार मानतो. हॅलो हॅलो.
आत्मापुराच्या भूमीत मरगुबाई मंदिरात, आत्मापुराच्या भूमीत मरगुबाई मंदिरात विसावला
खांड आलेला आहे लावराचं बघा. कातरकऱ्यांना विनंती आहे, काळजी घेऊन कातरायचं या.
माझे तिने घेऊन माझे तिने घेऊन
शेवटचं खांड आहे बरं का. श्री सद्गुरू बाळूमामा सात राजी लावराचं खांड आहे. आणि दादांना तुम्हाला विनंती आहे, जुन्या कातरकऱ्यांना जुन्या मिशनवाल्यांनी मिशन घ्यायचे बरं का. आपल्या मामाच्या मेंढीगावला लागू नये, कारण मामाच्या मेंढक्याचं चांगलं आहे. ते मी पुन्हा त्याला मेंढ्या राखत आहे. माझ्या समोर माझ्या मेंढीवर राखत आहे. पुन्हा त्याला ते मेंढ्या राखतोय, रक्ताचा थेंब पडतोय. तर तुम्हाला एक विनंती श्री संत सद्गुरू बाळूमामा सात मित्राची.
आत्मपुराच्या भूमीत मरगुबाई मंदिरात
मामांच्या लहानच्या बाळांचं जावं काढण्याचं काम चालू आहे. तर एक नवीन कातरकरीला विनंती आहे, अरे दादा हो, जुन्या मिशन वाल्यापाशी मिशन द्या. लहानच्या बाळाला माहित नाही जावं काढण्याचा कार्यक्रम सुरू आहे, पण त्यांचं पहिल्यांदा जावं काढतात ते मग हलणार आहे. तर आणि जे जे मामाच्या जीवाभावाचे भक्त, जे मामाच्या जीवाभावाचे भक्त आहेत त्या भक्तांना विनंती आहे, जे मामांच्या जीवाभावाचे भक्त आहेत धरणाऱ्याने व्यवस्थित धरायचं आहे बरं का. चुकून जर मामाची मेंढी हल्ली तर त्या मेंढीला लागतंय बरं का. श्री संत सद्गुरू बाळूमामा सात मित्राची या ग्रुपचे बाळूमामाचे भक्त आजूबाजूला गेले असतील तर त्या भक्ताला विनंती आहे, आपल्या मानाचं खांड झालंय. अरे मामाच्या मेंढी माऊलीच्या जावळ करण्याचा कार्यक्रम सुरू झाला आहे. शेवटचं खांड आहे. आपल्या दादांचं सांगणं आहे, राहुल दादाचं सांगणं एकच आहे की माझे मेंढके जीवा भावाचे मेंढके उन्हा तानातून मेंढ्या राखून येतात आणि त्यांच्या समोरच माझ्या मेंढक्यांच्या समोरच माझ्या लहानच्या बाळाला लागतंय. तर तुम्हाला विनंती आहे, अरे दादा हो, जे आपले जुने कातरकरी आहेत त्या कातरकऱ्याने मिशन घ्यायचे आहे बरं का. आणि नवीन शिकणाऱ्याला विनंती आहे की मोठ्या मेंढ्यावर शिकायचं आहे, आता लहानशी बाळा आलेत, आपण जुन्या मेंढ कातरकऱ्यापाशी द्यायचं आहे बरं का. आणि जे आमचे जीवातले लाडके महादेवनगरचे बाळूमामाचे श्री संत सद्गुरू बाळूमामा सात मित्राची, आपण फक्त दादा हो मेंढ्या आणायचे आणि धरणाऱ्यानं धरायचंय, कातरणाऱ्यानं कातरायचंय. शेवटचं खांड आहे बरं का. अतिशय उत्तम अशी कातरण सुरू झाली आणि अतिशय उत्तम अशी कातरणाचा सोहळा पूर्ण होत आला.
श्री संत बाळूमामा बघा नंबर पंधरा कारभारी राहुल दादा वाघमोडे या पालखीत आपण आलेलो आहे.
शेवटचं खांड सज्ज झालं. म्हणलं जातं प्रत्येकाचं मैदान असतं, तसं बाळूमामाच्या कातरणाचा सोहळा आहे.
भक्तांनो, अगदी असंख्य मोठ्या संख्येनं आणि आनंदात कात्रण सुरू आहे.
कारण करमणूक म्हणून काही नसतं, हे तर मामाचा आनंदाचा सोहळा आहे.
बोला जय बाळूमामा.
म्हणून प्रत्येकाला मी सांगत आहे, तुका म्हणे जसे एडा गबाळ्याचे काम नव्हे, कारण आपल्या मामांची कातरण करणं कोणाची काम नाही ती, कारण नशिबात आहे त्यालाच मिळणार आहे. प्रत्येकाला मी प्रत्येक बघ्यात सांगत आहे, अरे ज्याच्या नशिबात आहे त्यालाच मिळणार आहे. म्हणून तुम्हाला आज सेवा करायची संधी आहे, या संधीचं सोनं करायचं आहे. सोन्यापेक्षा जास्त सोन्यापेक्षा जास्त असणार आपल्या मामा मेंढी माऊलीचं प्रेम आहे, ते आज आपण इथं दाखवायचं आहे. कारभाऱ्यांचं सांगणं आहे बघा, नंबर पंधराच्या कारभाऱ्याचं सांगणं, आपल्या राहुल दादाचं सांगणं आहे की आपल्या मामांचं लहानसं बाळाचं जावळ काढण्याचं खरोखर आहे. जसं आपल्या भाच्याचं आपण जावळ काढतो तसं मामाच्या मेंढी माऊलीचं जावळ काढण्याची संधी आली या. म्हणून श्री संत सद्गुरू बाळूमामा सात मित्राची तुमच्यासाठी पाना लावण्याची सेवा घेऊन आले आहेत, तर या सेवेचा लाभ घ्यायचा आहे. आणि आमच्या सात मित्राचं एकच म्हणणं आहे, सात मित्राचं एकच म्हणणं आहे की आपल्या मेंढी माऊलीला लागू नये म्हणून आम्ही पाण्याची सेवा चालू ठेवली आहे. त्या सेवेचा लाभ घ्यायचा आहे. हॅलो हॅलो, श्री संत सद्गुरू बाळूमामा सात मित्राची. अरे मित्रामध्ये एकच मित्र आहे, तुळा शेळके. बारा ज्योतिर्लिंगातला एक लिंगामध्ये मोठा महादेव, मोठ्या महादेवाच्या पायथ्याला असणारं माझं गाव. अरे दादा, प्रत्येकाने कला दावली आणि कलेला महत्व आहे. कला हे एक जीवन आहे. श्री संत सद्गुरू बाळूमामा सात मित्राची बारा ज्योतिर्लिंगातलं एक लिंग म्हणजे मोठा महादेव असं म्हणणारा महादेव म्हणजे शिखर शिंगणापूरचा महादेव, त्याच्या पायथ्याला असणारं माझं गाव आहे. अरे त्या गावातला सात मित्रातला एक भक्त आहे, त्या भक्ताने महादेवाची पिंड काढली. अरे जगाच्या मालकाच्या, अरे जगाच्या मालकाच्या पाठीवर, मेंढी माऊलीच्या पाठीवर त्यानं महादेवाची पिंड काढली आणि स्वतःच नाव उज्ज्वल केलं, आमच्या ग्रुपचं नाव उज्ज्वल झालं. म्हणून मी प्रत्येकाला सांगत आहे. हॅलो, तुका म्हणे जैसे एड्या गाबाळ्याचे काम नव्हे हे, कारण हा मी प्रत्येक बारीने पुकारत का असतो? अरे प्रत्येकाची कला प्रत्येक जणांनी दावली पाहिजे, प्रत्येकाने कला प्रत्येकाची दावली पाहिजे. आनंदाचा सोहळा म्हणजे बाळूमामाचा सोहळा आहे. ह्या कातरणीच्या सोहळ्यात प्रत्येकाने आपला आनंद दावला पाहिजे. दोळा शेळके यांनी आपल्या मामाच्या मेंढी माऊलीच्या पाठीवर बघण्यासारखी पिंड काढली. निळ्या खांडातली मेंढी आहे. त्या खांड मालकाला विनंती आहे की आपल्या खांडात मेंढी सोडायचे. बोला बोला मामाच्या नावाने चांग भले.
श्री संत सद्गुरू बाबा देवालय आदमापूर पालखी क्रमांक पंधरा. शेवटचं खांड राहिलेलं आहे लावराचं बघा. लावराचं खांड आहे, मशीन लागू देऊ नका. कास्तकारांना विनंती आहे, नवीन कास्तकारांना मशीन हातात घेऊ नका. लावराचं खांड आहे, मशीन लागू देऊ नका. सर्वांनी काळजी घ्यायची या. मुक्या मेंढी मायमाऊलीला जखम होऊ देऊ नका. जगाच्या मालकानं अतिशय मुक्या माऊलीवर जीवापाड प्रीत केलेले आहे, प्रेम केलेलं आहे भक्तांनो, त्याची काळजी घ्या. लावराचं कांदा या, लावरा हालत्यात या, धरणारा मेंढी व्यवस्थित धरायची या. पावसाचा दिवस आहेत, मशीन लागू देऊ नका. अतिशय सुंदर असा सोहळा, कात्रण सोहळा म्हणजे जावळ काढण्याचा कार्यक्रम अतिशय सुंदर असा पार पडत आलेला आहे भक्तांना. शेवटचं खांड आहे.
हॅलो, श्री संत सद्गुरू बाळूमामा सात मित्राची. अरे दादा हो,
जय बाळू.
मामाच्या मेंढीला
जय बाळू.
चुकून लागला होता भंडारा लावायचा आहे आणि मामाच्या मेंढीला परत लागून याची काळजी घ्यायची आहे. मामाने सांगितलं आहे.
दादा.
ऐकू येतंय का सत्यवा मामा ऐकू येतंय का?
सांग भले. जय बाळू. सांगा माईकवर, माईकवर सांगा की जोरात. गाव तालुका? ठीक आहे, धन्यवाद. छान गाव गाजलं. जय.
तुमच्या कार्यकर्त्यांनी
सांग भले,
आपले पानं लावण्याचे मिशन मिशन लावून द्यायचे.
सांग भले,
साहेब, तुम्ही मिशन आणून द्या. तेवढीच मिशन एक राहिली या.
सांग भले. जय बाळूमामा.
जाधव सर,
सांग भले. जय बाळूमामा, जय बाळू.
जाधव सर, तुम्ही जे तुमच्या जोडीदाराने मिशन दिले ते मिशन जमा करा.
श्री संत बाळूमामा बघा नंबर पंधरा कारभारी राहुल दादा वाघमोडे यांची कात्रण सोहळा सकाळी साडे अकराला पूर्ण झालेले. भक्तांनो, मोठ्या आनंदात थाटामाटात भरपूर लोकसंख्या आहे, भक्त आहेत, संख्या भक्तांची गर्दी झालेली आहे. भक्तांनो, अवघ्या चार तासामध्ये कात्रण सोहळा पूर्ण झालेला आहे.
तुषार शिंदे इंदापूर यांच्यापाशी मिशन आणून द्यायचे बरं का.
बोला जय बाळूमामा, जय जय बाळूमामा,
इंदापूर वाल्यांनी जे मिशन नेली ते तुषार शिंदेपाशी मिशन आणून द्यायचे आहे.
जय बाळूमामा, जय जय बाळूमामा.
बाहेरचा संपर्क साधला, मिशन ओळखून न्यायचे बरं का.
जय बाळूमामा. श्री संत सद्गुरू देव अवतार बाळूमामा यांचा बघा नंबर पंधरा कारभारी आमचेच राहुल कारभारी यांची या बघ्याची कात्रण आता संपन्न झालेली आहे. देवाच्या नावानं चांग भलं. बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं. जय बाळूमामा देवा.
असेच आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि बाळूमामाची आरती, प्रवचन सर्व व्हिडिओ रोज पाहण्यासाठी विसरू नका. बोला जय बाळूमामा, जय जय बाळूमामा.